कोल्हापूर महानगरपालिकेने केले रस्ते कमीत कमी एक 2-4 महिन्यात जी खडी दिसायला आणि पूर्ण पाण्याचे जसे पाट वाहतात तसं हे खडी किंवा डांबर वाहायचं चाललेलं आहे.
कोल्हापुरातील रस्ते आणि खड्डे हा अतिशय ज्वलंत असा विषय आहे. या प्रश्नावर रोज कुठं ना कुठं आंदोलन आहे अशी परिस्थिती आहे आणि जणू या पावसाळ्याच्या दिवसात त्या खड्ड्यांची तीव्रता अधिक जाणवू लागलेली आहे. अगदी कालचंच उदाहरण घ्यायचं झालं तर एक फोर व्हीलर काल फुलेवाडी रस्त्यावर रात्री 9च्या सुमारास डिवायडरवरच चढली असा प्रकार झालेला आहे. अनेक जण घसरून पडतायत, अनेक वाहतुकीला अनेक वेळा अडथळा येत आहेत आणि या सगळ्याची ज्यावेळेला आपण चर्चा करतो तसं महापालिकेच्या प्रशासनावर लोक खूप संतापून आहेत. आणि त्याचबरोबर एक विषय असा होतो की या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टर आहे तरी कोण, अशा स्वरूपाचा कायम अगदी उपहासानं रागानं चर्चा होते. तर आता आपल्यासोबत आहेत हे चंद्रकांत कांडेकरी, सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सचिव आहेत आणि याशिवाय सामाजिक कामात त्यांचं सहभाग असा की पाचगावसारख्या एका ज्वलंत आणि मोठ्या गावाचे त्यांनी सरपंचपद भूषवलेलं आहे. तर मी आता त्यांना या अर्थानं विचारतो, एका गावचा सरपंच म्हणजे नागरिक समस्या तर आपल्याला तोंडपाठ आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्याबद्दलही जी रस्ते खराब होतात त्याच्यावर कायम टीका होते आणि टक्केवारी हा शब्द कोल्हापुरात प्रचलित आहे. तर तुम्ही एक या मोठ्या असोसिएशनचे सचिव आहात, सगळ्या इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टरांशी तुमचा संबंध आहे, तर नेमकी वस्तुस्थिती काय असेल?
हे रस्ते करत असताना टेक्निकल पूर्णतः करणे गरजेचं आहे. यामध्ये रस्त्याच्या सेंटरला केंबर म्हणजे त्याची उंची वाढवणे गरजेचं आहे आणि उंची वाढवल्यानंतर साईडला त्याचा स्लोप करणे गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून जे पाणी येईल, पावसाचं असेल किंवा इतर कुठलं पाणी येईल, ते साईडला जाणं गरजेचं आहे. त्याबरोबर साईडला जे फुटपाथ बनवले ते रस्त्यापेक्षा उंच असल्यामुळे पाणी त्या फुटपाथला तटलं जातं आणि त्यामुळे काय होतं, दोन्ही बाजूला फुटपाथ असल्यामुळे जो रोड असतो तो कंप्लीट पाण्याचा एक पाट व्हायल्यासारखा व्हायत असतो, कारण जे त्याचे जे होल्स केलेले आहेत वॉटरचे ते सुद्धा चोकअप झाले असतात. तर माझं पूर्ण मत आहे की जे आता रस्ते बनवणार आहेत किंवा हे पुढे करणार आहेत तर फुटपाथ हे रोड लेवलला असणं गरजेचं आहे. आणि काय होतं, त्याच्या शेजारी आपण गाडी लावू शकतो किंवा गाडी लावणार आहोत, त्यामुळे रस्ता अरुंद व्हायला आहे. त्याचबरोबर रस्त्यामध्ये जे डिवायडर केलेले आहेत त्याचीसुद्धा गरज नाही, कारण का कोल्हापूरमध्ये रस्ते इतके मोठे नाहीत की त्याला डिवायडरची गरज आहे. कारण कोल्हापूर हे 3.5 पीठापैकी महालक्ष्मीच्या कृपेनं असल्यामुळं या ठिकाणी पर्यटक खूप असतात. एखादा गाडी जर तटली तर पाठीमध्ये त्या मानानं सगळ्या गाड्या तटत असतात. तर हे डिवायडर टोटल जर काढलं किंवा जर फुटपाथ जर रोड लेवलला केलं तर पूर्ण कोल्हापूरच्या 50% ट्रॅफिक सोल्युशन होईल असं माझं मत आहे. आणि खड्डे कधी पडतात, ज्यावेळेला पाणी मुरायला चालू होतं, एखादा खड्डा पडला की त्याच्या अनुषंगानं जे पाणी आहे त्यामुळे ते रस्ते पूर्ण खराब होतील. तेव्हा पाण्याचा ड्रेन होणे गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण जवाहरनगरमध्ये जो रस्ता केला आहे भूपाल शेट्टी साहेबांनी, तर त्या पद्धतीने जर रस्ता आणि जर फुटपाथ झाले तर रस्त्याची रुंदी पण वाढेल आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व असं मला वाटतं सर.
आता तुम्ही उपाययोजना सांगितल्या, त्याची अंमलबजावणी झाली तर बराचसा फरक पडू शकेल. पण या सगळ्या रस्त्या खड्डा याच्यावेळी जी चर्चा होते त्यात महापालिकेची यंत्रणा, जिल्हा परिषदेची यंत्रणा याच्यावर सगळी आहे आणि एक टीकेचा माणूस राहतो म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनं व्यवस्थित केलं नाही, तर वस्तुस्थिती काय असते?
नाही, आपलं म्हणणंसुद्धा योग्यच आहे. कारण जर आपण बघितलं की PWD जे केलेले रस्ते कमीत कमी 2 वर्ष जागचे हलत नाहीत, खडी पण हलत नाहीत, काय येत नाही. आणि त्या कोल्हापूर महानगरपालिकेनं केलेले रस्ते कमीत कमी एक 2-4 महिन्यात त्याची खडी दिसायला आणि त्याचं उदाहरण आपण बघायला आहे. कारण रस्त्यावरनं पाण्याचे जसे पाट वाहतात तसं हे खडी किंवा डांबर वाहायचं चाललेलं आहे. त्यामुळे मला एक असं वाटतं की ह्याचीसुद्धा म्हणजे क्वालिटी कंट्रोल जे आहे त्यांनीसुद्धा ह्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं सर.
रस्ते व खड्डे या विषयावर हे चंद्रकांत कांडेकरी म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सचिव यांनी जी काय माहिती दिली की जेणेकरून आणखी आमच्या ज्ञानात भर पडलेली अशी की रस्त्याला आम्ही एक ठराविक माणसं जबाबदार, ठराविक यंत्रणा जबाबदार असं म्हणत असतो, तर त्यात कुठले कुठले अन्य घटक असतात आणि त्यांची जबाबदारी काय या संदर्भात चंद्रकांत कांडेकरी यांनी वेगळी माहिती लोकांना दिली, जागरूकता दाखवली. तरुण भारतच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.